नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकलव्य एल्गार स्पर्धा परीक्षा अकॅडमीवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी अंकुश अब्रुक. लक्षात घ्या, आज आपल्यासोबत दोन दोघींचेही सिलेक्शन झालेल्या ज्या काही उमेदवार होत्या स्पर्धा परीक्षेमध्ये, एक आपल्यासोबत आहे प्रज्ञा धोटे निंबारी आणि एक आहे अपेक्षा काळपांडे ज- अं, जवडा, बरोबर आहे? हां, या दोन्हीचे आपल्या दर्यापूर ग्रामीण विभागातून चांगल्या प्रकारे उत्तमरित्या पोस्टवर सिलेक्शन झालेले आहे. प्रज्ञा आहे, हिचे सिलेक्शन सध्या अमरावती ग्रामीण पोलीस याला झालेले आहे आणि खास म्हणजे एक वैशिष्ट्य असं आहे की ती पूर्ण अमरावती जिल्ह्यातून द्वितीय आहे आणि एक्झामचा विचार करता तिचा क्रमांक पहिला आहे. अपेक्षाचं सुद्धा पुण्या विभागाला साधारणतः जलसंपदामध्ये ती नियुक्त झालेली आहे. काही दिवसात आता तिची पोस्टिंगसुद्धा असेल आणि दोघींच्याही यशामध्ये महत्त्वपूर्ण थोडाफार का होईना परंतु अकॅडमीचा वाटा आहे. त्याचबद्दल साधारणतः आपल्याला त्यांच्यासोबत चर्चा करायची आहे की त्यांनी कशा प्रकारे अभ्यास केला, काय अडचणी आल्या, याची चर्चा आज आपण करणार आहोत. प्रज्ञा, तू मला सांग की आज तुला पोस्ट भेटलेली आहे, तर आता या पोस्टनुसार जर आपण विचार केला तर तुला काय काय अडचणी गेल्या हे पोस्ट सादर करताना किंवा घेताना?
अ, माझं सांगायचं झालं तर अ, अडचणी तर गेलेल्याच आहेत. कारण अ, याच्यामध्ये अ, कॉन पोलीससाठी फिजिकल आणि स्टडी दोन्ही पण करावा लागतो. अ, त्यामुळे स्टडी आपण माझं बॅकग्राऊंड असं होतं की माझं एम एस सी झालेलं होतं. त्यामुळे स्टडी क म्हणजे स्टडी करणं स्टडी करायची सवय झालेली होती. परंतु फिजिकलचं मला जास्त टेन्शन होतं. क कधी केलेलं नव्हतं मी. फिजिकलमध्ये मला बरेच प्रॉब्लेम गेले. अ, कारण सुरुवात मी गावापासूनच केलेली आहे. मी कोणती अकॅडमी वगैरे जॉईन केली नव्हती. पण बऱ्याच जणांनी मला साथ दिलेला आहे. तर अ, ठीक आहे सर.
हम्म, हम्म. आणि अपेक्षा, तू ग्रामीण भागातून येतेस, बरोबर आहे? तुला गावातून यावं लागते आणि दर्यापूरसारख्या ठिकाणी क्लास करावे लागतात किंवा अंजनगावसारख्या ठिकाणी क्लास करावे लागतात. तर सुरुवात कशी का प्र कशा प्रकारची केली आणि तुला मग काही प्रकारे क्लासचं मार्गदर्शन लागलं काय किंवा तू सेल्फ किती स्टडी केला, याबद्दल दोन शब्द सांगा मला.
माझी सुरुवात म्हणजे मी एम एस सी केलं. मला बी एस सी केलं मी आधी. मला एम पी एस सी करायचंच नव्हतं, म्हणजे माझा इंटरेस्टच नव्हता. मला एम एस सी करायचं होतं, पण काही कारणामुळे मी एम एस सीला ॲडमिशन घेतली नाही. मग म्हटलं तसं राहिल्यापेक्षा, वर्ष खाली गेल्यापेक्षा आपण एम पी एस सी करा. माझ्या फ्रेंड्स आलेल्या होत्या म्हणून मी म्हटलं चला एम पी एस सी करा. तर अशी मी या फील्डमध्ये आली. तशी मला नॉलेज म्हणजे आधी तर मला काहीच माहीत नव्हतं. मला साधं हेही माहीत नव्हतं की आपले राष्ट्रपती कोण आहेत. <laughs> तेव्हापासून माझी सुरुवात झाली. आणि मग क्लास म्हणजे मी इथं केला, स्टडी केला दर्यापूरला. मग रूमवर किती दिवस राहायचं, समजा रूमवर तेव्हा जागा नव्हत्या निघत, किती दिवस राहायचं. मग मी घरी गेली गावाला. मग तिथून मग मी सेल्फ स्टडीज केला.
असं करता करता मग
हां. आता महत्त्वाचा मुद्दा येतो की आपण ग्रामीण भागातून येतो. ग्रामीण भागातून येत असताना ना आपल्याला अडचणी खूप येतात. पैशाच्या अडचणी असतात साधारणतः, खास करून आपल्या आजूबाजूच्या मानसिकतेच्या फार मोठ्या अडचणी आहेत तुम्हाला. तुम्ही ॲज अ गर्ल आहात, ओके. आता मग तुमच्या लग्नाचा फोर्स म्हणा किंवा बाकीच्यांच्या फॅमिलीचा फोर्स म्हणा, आता अभ्यास करत असताना तुम्ही क्लास टूपासून सुरुवात केली असं मला समजलं, बरोबर आहे? मग आता तुझी जेव्हा पहिल्यांदा जर तू क्लास टूची तयारी केली तर तुला क्लास टूची तयारी करताना असं कधी वाटलं की आपण पोलीस भरती द्यायला पाहिजे किंवा क्लास टूचा आपला टार्गेट पी एस I आहे, मग आपण पोलीस भरती कधी द्यायला पाहिजे बाबा, का द्यायला पाहिजे, आणि बाकीच्या मुलांनी सुद्धा क्लास टू देता देता पोलीस भरती द्यायला पाहिजे काय, यामधून तुला काय वाटते ते मला सांग.
अ, हो, जनरली मी जेव्हा आली होती तेव्हा माझं फोकस पी एस आयच होतं, की मला पी एस आयच करायचं होतं, म्हणून मी कंबाईनची बॅचेस जॉईन केली होती सरांची. पण त्यानंतर कसं आहे, एकदमच सगळी गोष्ट नाही मिळत, हळूहळू करत आपल्याला त्या पोस्टपर्यंत पोहोचायचं आहे. आणि या पी एस आयचा प्रवासच असा आहे की आधी प्री, नंतर मेन्स, नंतर इंटरव्ह्यू, सॉरी फिजिकल, नंतर इंटरव्ह्यू, असे चार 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 आपल्याला राऊंड कंप्लीट करावे लागतात. परंतु एक एकामध्ये जरी आपण कटलो तरी परत सुरुवातीपासून सुरुवात करायची राहते. मग असं करता करता मला बरेचदा वाटत होतं की आपल्याच्यानं होत नाही, होत नाही. मग तेव्हा पोलीस भरती नव्हती, जे मला असं आठवते. पोलीस भरतीबद्दल मी कधी विचार पण नव्हता केला. एकदा मला आठवते जेव्हा मी ट्वेल्थमध्ये असताना माझ्या बहिणीनं मला म्हटलं होतं की तू पोलीस भरतीसाठी ट्राय कर. पण माझ्या डोक्यात कधीच असं नव्हतं की मी पोलीस भरती वगैरे देईल. परंतु सगळं माझं एज्युकेशन कंप्लीट झाल्यावर मी पी एस आयच टार्गेट ठेवलं होतं आणि कॉन्स्टेबल मला करायचंही नव्हतं. आणि बहुतेक गावातल्या लोकांचं पण सहसा तोच विचार होता आणि मला खूप जणांनी असं म्हटलेलं आहे की तुझं इतकं हाय एज्युकेशन झालं, एम एस सी वगैरे झाली, कशाला पोलीस भरतीच्या वगैरे नादी लागतं, हेच कंटिन्यू ठेव. पण कसं आहे की जेव्हा जो विद्यार्थी या फील्डमध्ये येतो, हे त्याचे प्रॉब्लेम हे त्यालाच माहीत राहतात. आपण ते त्याच विद्यार्थ्याला ते सिच्युएशन माहीत राहते. त्यामुळे इतरांवर विश्वास ठेवल्यापेक्षा तुम्ही तुमच्या स्वतःला काय वाटते ते सर्वात जास्त महत्त्वाचं ठरते. आणि मला तरी असं वाटते की विद्यार्थ्यांनी बाकी गोष्टी पण करायच्या. टार्गेट जर मोठं ठेवलं तर खालच्या खालच्या गोष्टी होतातच कव्हर. आणि जसं मला पी एस आय करायचंच होतं तर मग डिपार्टमेंटल केलं काय आणि तसं केलं काय, उलट त्यामध्ये जास्त कॉम्पिटिशन राहते. आणि डिपार्टमेंटल केलं तर त्यामध्ये याच्या कम्पेअरमध्ये थोडं कमीच कॉम्पिटिशन राहते. तर मी तरी सगळ्यांना असंच सजेस्ट करेल की तुम्ही पोलीस सपोज जर तुम्हाला पी एस आय करायचं असेल तर त्यासोबत पोलीस भरती पण द्यायची.
म्हणजे या ठिकाणी सांगायचं असं आहे की जे लोक कंबाईन वगैरेची स्टडी करतात ते खालची एक्झामसुद्धा देऊ शकतात. त्यांना असं काहीच दुविधा वाटण्याची गरज नाही की कोणती एक्झाम खालची असते किंवा कोणती एक्झाम मोठी असते. बऱ्याच क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांचा काय दुराग्रह आहे की आपण क्लास टू आले आहे तर आपण काय नाही करायची, क्लास थ्री नाही द्यायची.
हम्म.
हां, तर त्यांच्यामध्ये तो एक ॲटिट्यूड जनरल होत असतो.
हां.
तो हा जनरेट झालेला ॲटिट्यूड थोडासा डायव्हर्ट जर आपण केला की पहा सध्या पोस्टची आवश्यकता आहे आणि पी एस आय किंवा क्लास टूमध्ये निघणाऱ्या जागा मर्यादित असतात आणि सरळ सेवा भरतीच्या जागा अफाट असतात आणि त्यामुळे आपण तशा जागासुद्धा देऊ शकतो.
हम्म.
आता तू पोस्ट घेतलेली आहे, तुझी जलसंपदामधली पुण्या विभागाला तू लागलेली आहेस. तू या पोस्ट घेसीन तू मिळवली आहे, पण तू पण सुरुवात मला वाटते क्लास टूपासूनच केलेली आहे, बरोबर आहे? तू मला असं समजलेलं आहे की तू क्लास टूच्या दोन मेन्स पण दिलेले आहेत, बरोबर आहे? आताची जी झालेली स्किल टेस्ट आहे ती पण तू दिलेली आहेस. मग आता तू तुझा अभ्यास पोस्ट मिळवल्यानंतर थांबवणार आहेस की तुझा आणखी काही टार्गेट आहे, यावर आम्हाला सांग.
अभ्यास अभ्यास तर मी थांबवणारच नाही आहे. म्हणजे आधीपासूनच माझी आवड आहे, म्हणजे जॉब लागो नाही लागो पण मला आवडते अभ्यास करायला. म्हणजे दुसऱ्या गोष्टीत काही केल्यापेक्षा अभ्यास करायचा, आपलं नॉलेज वाढते. अभ्यास नाही थांबवणार. आणि माझं स्वप्न होतं की मी एस टी आय झाली पाहिजे. आणि मग मी हा आता हा जॉब मिळाला म्हणजे आपल्याला इकॉनॉमिकल मदत होते, पण मी अभ्यास सुरू ठेवणार आहे माझा, माझं हे मिळे मिळेपर्यंत.
मग आता हा अभ्यास करत असताना जनरली आपण अभ्यास करतो, जनरली आपण अभ्यास करत असताना आता तुझ्या पोस्ट तर थांबणार नाही, तू अभ्यास थांबवणार नाही आहेस, तर आता तुझं नेक्स्ट टार्गेट काय आहे की आता पोस्ट मिळवली आहे, अभ्यास पुण्याला जॉब पण करशील, तर पुढचं तुझं टार्गेट काय आणि स्ट्रॅटेजी काय असणार आहे अभ्यासाची, थोडंसं त्याबद्दल.
आता स्ट्रॅटेजी, आता जॉब कोणत्या म्हणजे जॉबमधून कसा टाईम मिळतो, कसा टाईम मॅनेज होतो, त्याच्यानुसार मी अभ्यास करणार आहे. मला या पोस्टवर तर काही थांबायचं म्हणजे मी सॅटिस्फॅक्शनच नाही आहे, कारण माझी ड्रीम पोस्ट एस टी आयच आहे. तर मी त्यासाठी टाईम मॅनेज करून अभ्यास करून मेन म्हणजे टेस्ट सिरीज टेस्ट सिरीज लावून व्यवस्थित अभ्यास करून मला माझी पोस्ट मिळवायचीच आहे, कारण तेच माझं स्वप्न आहे.
हो, दोन मेन्स तू दिलेले आहेत त्यामुळे ते स्वप्न तर पूर्ण होईलच.
हां.
ओके, तुला काय वाटते प्रज्ञा, तू आता पोलीस भरतीची पोस्ट मिळवली आहे, तुझं नेक्स्ट टार्गेट पोल कंबाईनच्या माध्यमातून अचीव करणार की आपण इंटरनल जो काही सिलेक्शन आहे त्याच्या माध्यमातून, परंतु अचीव करणार यावर तू ठाम आहेस का?
हो, कारण आधीपासनंच जसं मी सांगितलं होतं, आधीपासनंच माझी ड्रीम पोस्ट पी एस आयच होती आणि त्यामुळेच मी ग्रुप बीची म्हणजे ग्रुप बीचे क्लासेस जॉईन केले होते. आता डिपार्टमेंटल केलं काय आणि ते केलं काय एकच आहे ना. त्यामुळे आता ट्रेनिंगमधूनही मला ट्रेनिंग चालू असताना किंवा ट्रेनिंग झाल्यानंतर त्याच्यामध्ये प्रोसेस काय राहते डिपार्टमेंटल एक्झाम्स द्या द्यासाठी हे सगळी इन्फॉर्मेशन वगैरे काढून मी माझी dream post P S I मिळवणार.
आता मग मला एक गोष्ट विचारायची की आपण जेव्हा ग्रामीण भागात राहतो तर ग्रामीण भागात राहत असताना एक प्रॉब्लेम आहे आपल्याला की आपले विद्यार्थी क्लास टूकडे वळत नाहीत, ओके, की ग्रुप बीकडे नाहीत वळत, तर जास्तीत जास्त ग्रुप सीकडे वळतात. तर एक तुम्हाला असं वाटतं का की ग्रुप बीचा अभ्यास करत असताना आपण ग्रुप सी फार आरामात काढू शकतो, असं तुम्हाला काही अभ्यासातून जाणीव आली किंवा असा काही अनुभव वाटतो का, त्याबद्दल थोडंसं?
हो, मला तरी वाटतोच, कारण मी ग्रुप बीपासनं स्टार्ट केलेली आहे. जेव्हा आपण वरच्या लेवलचा स्टडी करतो तेव्हा खालच्या लेवलचे ॲटोमॅटिक कवर होऊनच जातात.
आता जसं मला हेल्प झाली, मी पर्टिक्युलर ग्रुप सीची प्रिपरेशन केलेलीच नाही आहे, मी प्रिपरेशन केलेली आहे ग्रुप बीची. आता त्यामुळं ग्रुप सीचा अभ्यास मला काही भारी नाही गेला, कारण ग्रुप सीचा जो पॅटर्न राहते त्याच्यामध्ये प पंचवीस मार्क्ससाठी किंवा अशा वेगवेगळ्या मार्क्ससाठी प्रत्येक एक्झामचा क्रायटेरिया वेगवेगळा राहतो. मराठी राहते, इंग्लिश राहते, मॅथमॅटिक्स, रिझनिंग राहते आणि जो जी एसचा क्रायटेरिया राहते तो जास्त नाही राहत, तो ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट किंवा थर्टी पर्सेंट राहतो. आणि जर आपण कंबाईनची प्रिपरेशन करतो म्हटलं तर त्याचा क्रायटेरिया प्रीमध्येच मराठी इंग्लिश नाही राहत, त्यामध्ये पूर्ण जी एसचा क्रायटेरियाच ऑल हंड्रेड पर्सेंट राहतो. त्यामुळे ग्रुप बी करता करता ग्रुप सी इझिली निघते असं मला तरी वाटते. आणि राहिले थोडीफार त्या जे ॲडिंग पॉईंट असतात ते आपण कव्हर करूनच घेतो, त्या ते ते जास्त अडचणीचं नाही जात.
हम्म. आता दर्यापुरातले विद्यार्थी बरेचसे क्लास थ्रीकडे वळतात, आपल्याला माहीत आहे. तुला काय वाटते, त्यांनी क्लास टूकडे फोकस करायला पाहिजे का?
हां, क्लास टूकडे त्यांनी फोकस करायलाच पाहिजे. म्हणजे सरळ सेवा अशी आहे की आपल्याला पण माहीत आहे, दोन हजार एकोणीसपासून आता निघाली दोन हजार चोवीसला. क्लास टू कसं दरवर्षी निघते आणि टाईमटेबल ठराविक टाईमटेबल असते, ठराविक सिलेबस असतो आणि तो अभ्यास केला की आपली ग्रुप सी आरामात निघते.
ठराविक टाइमटेबल आहे.
आणि मरा आणि सरळ सेवेला मेन सब्जेक्ट कोणते असतात? मराठी आणि मॅथ आणि इंग्लिश.
हम्म.
आणि मे आपल्याला इकडं क्लास टूला मेन्सला असतेच, मराठी असते, इंग्लिशही असते आणि ते पन्नास पन्नास मार्क्ससाठी असते. मग आपण क्लास टूचा अभ्यास करता करता आपली क्लास थ्री सरळ म्हणजे आरामात निघू शकते.
आरामात. कधी कधी आपल्या इकडे ना एक आणखी एक थोडीशी अंधश्रद्धात्मक गोष्ट आहे जर आपण पाहिला तर, की बाबा ग्रुप बीचा अभ्यास करताना खूप हार्ड अभ्यास असतो, ओके, आणि खूप आणि बी एस सीवाल्यांना एम एस सीवाल्यांना तर खूपच हार्ड जातो की बाबा पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे किंवा इतिहास आहे, आम्हाला कळतच नाही सर, आम्हाला सायन्सच कळते. असं कधी वाटलं का, किंवा कोण्या विषयाबद्दल तुला असं वाटलं?
सर नक्कीच असं वाटलं, कारण माझं बॅकग्राऊंड सायन्सच आहे आणि त्यानंतर दहावीपासूनच सगळं सुटलं. मरा सॉरी हां जिओग्राफी, हिस्ट्री, इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्स तर सर्वात जास्त हार्ड जाणारा सब्जेक्ट होता, आणखी पॉलिटी वगैरे. आणि यात ओळखीचं होते ते फक्त सायन्स आणि मॅथमॅटिक्स, ते पण लेवल वेगवेगळी, एकदम बेसिक. एम पी एस सीसाठी बेसिकच राहते ना, कारण हाय लेवलचा मॅथमॅटिक्स इथं राहतच नाही आणि सायन्स जरी विचारलं तरी ते पण पॅटर्न वेगळं राहते. त्याच्यामुळं मला तरी असं वाटलं की खूप हार्ड जाते, पण हार्ड वगैरे असं काही नसते. कोणत्याही फील्डमध्ये गेलं की प्र कष्टाशिवाय पर्याय नाही कोणत्याच गोष्टीला. तर त्यामुळे तुम्ही जर जे ठरवलं ते करासाठी सर्वात अगोदर तुमची मेंटॅलिटी बनवणं, त्यासाठी हार्डवर्क घेणं, स्मार्टवर्क घेणं, हे मेंटॅलिटी बनवूनच आपल्याला त्यामध्ये जायचं आहे.
चालेल. आता हा एक सुद्धा आपण इथे प्रश्न घेतला. आता मला जनरली आपल्या सोशल प्रश्नांकडे यायचं आहे. आपण इथं अभ्यासाच्या मा- माध्यमातून तर प्रश्न घेतलेला आहे, पण जनरली आपण एक गर्ल असताना आपल्याला एक वयाच्या मर्यादा समाजाने घालून दिलेल्या आहेत, बरोबर आहे?
एवढ्याच वर्षापर्यंत तुम्ही अभ्यास करायचा, त्याच्यानंतर लग्न करायचं आणि मोकळं व्हायचं. मग आता तुम्ही याला अपवादात्मक आहे की तुम्ही तुमच्या तुम्ही अपोज केला तुमच्या घरी की नाही आम्हाला सध्याच लग्न नाही करायचं आहे, किंवा कशा प्रकारे तुला पण फॅमिलीचे अनुभव आले, तुझ्या फॅमिलीने तुला सपोर्ट केला, तर या गोष्टीपासून तुम्ही कशा वाचता आणि नंतर सक्सेस कशा बनता याबद्दल दोन शब्द मला सांगा.
फॅमिली सपोर्ट तर खूपच मिळाला. समजा आई बाबा दोघांनी पण मला सपोर्ट केला. असं कधी म्हटलं नाही की बा तू मुलगी आहे अभ्यास नको करू. त्यांनी मला सप नेहमीच सपोर्ट केला, कर अभ्यास. पण घरचे करतात, पण आजूबाजूचे शेजारी आणि गावात राहिल्यावर हा प्रॉब्लेम तर नेहमीच येतो. म्हणजे कधी कधी असं होत होतं की मला दुरूनच जर कोणत्या बाईचा आवाज आला तर मी पुस्तक बाजूला ठेवून देत होती. असं झालेलं आहे अक्षरशः माझ्यासोबत. कारण म्हणजे कोणी आलं तर म्हणत होते की निवड अभ्यासच करते काय, पुस्तकच घेऊन बसते काय. कोणी कोणी असं म्हणत होतं, कामं करणं जीवावर येते म्हणून पुस्तक घेऊन बसते म्हणून.
हम्म, हे पण खेड्यामधला एक प्रॉब्लेम आहे आपला.
हां, तर मी लपून ठेवत होती पुस्तकं आणि मी म्हणत होती कोणी असं म्हणते तसं म्हणते.
हा.
पण आता म्हणजे समजलं मला, त्या दिवशीच माझ्याकडे त्या काकू आल्या होत्या, मी त्यांना म्हटलं तुम्ही मला असं म्हणत होत्या म्हटलं. <laughs> असे प्रॉब्लेम येतात, पण घरच्यांनी मला नेहमी सपोर्ट केला, आई बाबांनी सर्वांनीच सपोर्ट केला.
हम्म. आता बघा याच्यामध्ये आपली जेव्हा पोस्ट निघत नसते, आणखी एक मजेदार प्रश्न आपला आहे की जेव्हा पोस्ट निघत नसते तेव्हा समाजामध्ये आपल्याला नेहमी का गं तुझी पोस्ट निघालीच नाही का, तू एवढ्या दिवसाची स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे आणि एवढे क्लास केलेले आहेत, अशा साऱ्या गोष्टींना आपल्याला फेस फेस करत बोलावत जावं लागतं. ओके, पण मला एक प्रश्न आवर्जून तुम्हाला विचारायचा आहे की कालपर्यंत जो समाज तुमच्याकडे त्या नजरेने किंवा त्या दृष्टिकोनातून पाहून तुमच्यासोबत ज्या नात्यांना बोलत होता किंवा बाकीचे सुद्धा बोलत होते, आता त्याच्यामध्ये काही बदल झाला आहे काय, असं प्रज्ञा याच्याबद्दल तुम्हाला सांग.
<chuckles> हो, बदल म्हणजे एवढा बदल झाला की जो मी कधी इमॅजिन पण नव्हता केला. अ, कारण मला असं मी रनिंगला जात होती गावात. सुरुवात तर माझी गावापासूनच झाली ना, तर तेव्हा मला भरपूर जण विचारत होते की तू नेमकी करत काय आहे? मी सांगत होते पोलीस भरतीची तयारी अ, किंवा मग कंपनी दोन्हीच ना.
हा.
तर तेव्हा म्हणत होते काय पोलीस भरती करतं, कशाला याच्या नादी लागतं, असं तसं. कारण प्रत्येकाची आपापली मेंटॅलिटी असते ना. पण शेवटी आपण ऐक आपण सर्वांचं ऐकून घ्यायचं. शेवटी करायचं तेच, आपलं करिअर आहे, आपली लाईफ आहे, शेवटी आपले डिसिजन आपण घ्यायचे. त्यामुळे मी एक ठरवलं होतं की बोलणारे बोलतात, आपल्याला जे करायचं आहे ते आपण करायचं. आणि असे भरपूर जण होते जे माझ्या आईवडिलांना पण सांगत होते की बा ठीक आहे नोकरी वगैरे की आपल्या घरची नसते, अं, काय प्रत्येकालाच थोडी मिळते, इतके सारे स्टुडंट आहे.
हम्म. हम्म. फोन वाढले का त्याच्यानंतर?
<chuckles> असं.
<laughs> तर पाहिलं तर फोन आले, भरपूर साऱ्या शुभेच्छा आल्या.
अ, असं झालं की जेव्हा मार्क्सची लिस्ट लागली तेव्हा मला माहीत होतं की माझं सिलेक्शन होणार, कारण माझा पेपर वगैरे छान गेला होता.
हम्म. हा.
आणि त्यानंतर माझी वाट बघणं चालू होती लिस्टची.
हम्म.
अ, ज्या दिवशी लिस्ट लागली ते रात्री बहुतेक तीन वाजता लागली सकाळी सकाळी.
हम्म.
आणि मी झोपेतून पण उठायची होती. तेव्हा माझ्या मैत्रीण अर्चनाचा कॉल आला होता मला पाचच्या जवळपास, पाच साडेपाचच्या जवळपास.
हम्म.
तर तेव्हा तिनं मला डायरेक्ट कॉंग्रॅच्युलेशन्स म्हटलं. म्हटलं थांब म्हटलं, लिस्ट लागू दे म्हटलं. लिस्ट लागली म्हणे, तू झोपेतच राहा म्हणे. <laughs> त्याच्यानंतर जेव्हा लिस्ट बघितली, आईवडिलांना दाखवलं सर्वांना, म्हणजे कॉल वगैरे, माझ्या बहिणीला कॉल केला, नंतर सगळ्यांनी स्टेटस वगैरे टाकले, सर्वांना कळलं. नंतर इतके कॉल चालू झाले की सर्वांचे तर आलेच, नातेवाईक नातेवाईक वगैरे, फ्रेंड्स वगैरे, आणि अननोन नंबरवरून इतके कॉल आले की मला विचारायला लागत होतं, अरे हा नंबर कोणाचा आहे, नंबर कोणाचा आहे. तर खरं याचा खूप फरक पडते लागायच्या आधी, कारण लागल्यानंतर आपल्याला तो पूर्ण प्रवास आठवतो की आपण कुठून कसं स्टार्ट केलं, कोणाकोणी आपल्याला मदत केली, कोणाकोण आपल्याला काय म्हटलं, त्या गोष्टी अवॉइड किती आपण केल्या आणि कोणत्या गोष्टी ॲक्सेप्ट करायच्या ते त्या केल्या, हे खूप महत्त्वाचं ठरते. आणि फरक म्हणजे चांगलाच फरक पडलेला आहे.
आता एक बघा की आपण जेव्हा पाहतो समाजामध्ये की राहत असताना क्लास थ्रीच्या पोस्ट किंवा क्लास टू, जे जे क्लास टूचा अभ्यास करतात ना, राज्यसेवेचा अभ्यास करतात, त्यांना फारच नगण्य वाटते, परंतु कोणतीच पोस्ट नगण्य नसते. ते अचीव करणं, ते सुद्धा अचीव करणं फार मोठ्या गोष्टी आहेत. आता अभ्यास करत असताना तुम्ही क्लास टूचा अभ्यास केला, तर मला हे विचारायचं, आता आपण आपल्या अकॅडमिकल प्रश्नांकडे सुद्धा येऊया की तुम्हाला, तुम्ही एकलव्य अकॅडमीला स्टडी केलेला आहे दर्यापूरला, तर तुम्हाला कधी अशी जाणीव झाली का की आपण अमरावतीत स्टडी करायला पाहिजे किंवा बाबा आणखी कुठे पुण्याला जायला पाहिजे, असं काही कमतरता वाटते का जर या पोस्ट तुम्ही सिलेक्ट केलेल्या आहे तर? किंवा तुम्ही दर्यापुरात राहून सुद्धा अभ्यास करू शकता, तुमची जर इच्छा महत्त्वाकांक्षा असतील तर तुम्ही कुठूनही अभ्यास करू शकता, याच्याबद्दल तुला काय वाटतं?
मला असं वाटते की करणारा कुठूनही करतो आणि सहसा पोलीस भरती देणारे जास्तीत जास्त ग्रामीण भागाकडील असतात. त्यामुळे तुम्ही अभ्यास कुठं करता, कोणते क्लास जॉईन करता, याच्यापेक्षा तुम्हाला कोणाचं कळते आणि तुम्ही कशा प्रकारे ते ॲक्सेप्ट करता. खेड्यातून केलं काय, शहरात केलं काय, मान्य करते की खेड्यात करणं ग्रा थोडं कठीण जाते, कारण रोडनं राहते आणि आपली फिजिकल राहते ग्राउंडवर, तर त्यामुळे थोडंफार फरक पडतो. पण जसं मी माझी पहिली भरती दिली होती तेव्हा मी घरूनच केली होती, रोडवरच प्रॅक्टिस केली होती. परंतु नंतर जेव्हा मी ही माझी दुसरी भरती आहे ज्यामध्ये माझं सिलेक्शन झालं, तर ते मी कधी इथं पण केलं आणि सहसा जास्त करून अमरावतीमध्ये तिथे पण केलं ग्राउंडवर. तर त्यामुळे पण लायब्ररी अभ्यासाचं नाही वाटत मला, ठीक आहे ग्राउंडचं, पण अभ्यासाचं कसं आहे, अभ्यासासाठी ठिकाण महत्त्वाचं नाही, अभ्यासाचं म अभ्यासासाठी महत्त्वाचं आहे की तुम्ही किती करता, किती वेळ तुमच्यामध्ये पेशन्स आहे, किती वेळ तुम्ही बसू शकता. त्यामुळे मला तरी असं वाटते की तुम्ही लायब्ररी जॉईन करा किंवा घरी स्टडी करा, कुठेही करा, परंतु एक तुम्ही म्हणजे असं नाही की बा कम्फर्ट झोन असलाच पाहिजे म्हणून, पण करायचं असलं तर तुम्ही कुठेही करता, फक्त शांततेच्या ठिकाणी करा.
बरं. हां, तर अपेक्षा, आता आपण आपल्या शेवटच्या प्रश्नांकडे येऊया. आपला जो काही का व्हिडिओ आहे याला जास्त न लांबवता मला एक सांग की अभ्यास करत असताना अकॅडमिकल जेव्हा शिकवलं जाते, अकॅडमीमध्ये जेव्हा शिकवलं जाते किंवा आपल्या अकॅडमीमध्ये एकलव्य एल्गार स्पर्धा परीक्षा अकॅडमीमध्ये जेव्हा तुम्ही सुरुवात केली तर अकॅडमीच्या अभ्यासाचा काही फरक पडतो का, की फक्त सेल्फ स्टडीज केला तरी चालते? अकॅडमीचा काही फरक पडते का तुमच्या जीवनात?
नाही, फरक पडते. कारण सेल्फ आपण करतो, पण कसं आपल्याला माहीत नाही राहत कसं करायचं, काय करायचं. एक योग्य मार्गदर्शन हे पाहिजेच. आणि मला आठवते, मी जेव्हा तुमच्या क्लासला आली होती अंजनगावच्या बॅचला, तर फर्स्ट डे होता आणि पेपर होता आणि त्या पेपरमध्ये मला चांगले मार्क्स मिळाले होते. तेव्हापासूनच म्हणजे मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. आणि मग मी तर इथल्या मुलांना लकी समजते की त्यांना तुमच्यासारखं मार्गदर्शन मिळालं, ते पण दर्यापुरात. म्हणजे दूर ठिकाणी गेल्यापेक्षा इथंच चांगलं मार्गदर्शन मिळालं आणि ते यो योग्य मार्गदर्शनात योग्य दिशा त्यांना दिसू ठरवू शकतात ते. पण मार्गदर्शन पाहिजे. आपण सेल्फ स्टडी करतो, पण कसं आपल्याला म्हणजे आपण कॉम्पिटिशनमध्ये नाही राहत, तेव्हा घरी करतो. इथं मग आपल्याला मुलं दिसतात, मुलांच्या कॉम्पिटिशन आपण जास्त करतोच अभ्यास, हा फरक पडतो.
ओके. मस्तपैकी आपण इथे मुलाखत घेतलेली आहे. आता प्रज्ञाला दोन शब्द, तुला एकलव्य अकॅडमीबद्दल काय वाटते आणि मुलांनी दर्यापूरच्या आवर्जून मुलांनी ही अकॅडमी जॉईन करायला पाहिजे काय, किंवा मूर्तिजापूर, अंजनगाव आणि अकोट इथले सुद्धा मुले आपल्या अकॅडमीला यायला पाहिजेत का, त्यांचा नक्कीच फायदा होईल काय, तू काय सांगशील?
मी माझ्या अनुभवावरनं इतकं सांगू शकते की असं काही नाही की तुम्ही मोठ्या ठिकाणचीच अकॅडमी जॉईन केली पाहिजे म्हणून. आता इथं आपल्या दर्यापूरच्या ठिकाणी इतके चांगले, कारण मला तरी असं वाटते ग्रुप बीसाठी दुसरं कोणतं नाही आहे जवळपास. तर मी तरी माझी सुरुवात तरी सरांच्या अकॅडमीपासूनच झालेली आहे. तर त्यामुळे तुम्ही कुठं पण जॉईन करा. आप आता जवळपास जर दर्यापूरमध्येच इतके चांगले अकॅडमी असेल, कारण मला तर भरपूर मदत मिळालेली आहे सरांच्या क्लासेसपासून, खूप हेल्प झालेली आहे माझ्या स्टडीमध्ये. मला तरी असं वाटते की जवळपास जर असेल चांगली तर मोठमोठ्या ठिकाणी पुणे किंवा अमरावती किंवा अशा ठिकाणी गेल्यापेक्षा तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही कुठूनही करू शकता. तर सरांची मला खूप मदत झालेली आहे, त्यांच्याबद्दल सर मी तुमचे आभार मानते.
<laughs> चालेल. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण प्रज्ञासोबत अपेक्षासोबत बोललो, तुम्हाला नक्कीच अनुभव आला असेल. शेवटच्या प्रश्नाकडे जाऊया. जाता जाता तुम्ही दोन्ही या पाहणाऱ्या आपल्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल, कसा अभ्यास करायचा, शेवटचा संदेश की काय करायला पाहिजे त्यांनी?
मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला जे करायचं आहे तुम्ही स्वतः ठरवा. कोण काय म्हणते आणि कोणाला काय वाटते तुम्ही काय करायला पाहिजे याच्यापेक्षा तुमची ॲबिलिटी काय आहे, तुम्ही काय करू शकता, जॉब मिळाल्यावरही तुम्ही त्यामध्ये खुश राहता की नाही राहत, तर हे सहसा स्वतःवर डिपेंड राहते. आणि आपण जेवढं स्वतःला ओळखतो तेवढं दुसरं आपल्याला कोणी ओळखू नाही शकत. त्यामुळे स्वतःचे डिसिजन स्वतः घ्या आणि ठाम राहा. तुम्हाला जर जॉबवर लागायचं असेल, ते पण गव्हर्नमेंट करायचं असेल तर करायचं, केल्याशिवाय मी बाकी काहीच करणार नाही. सर्वात पहिलं टार्गेट म्हणजे आपलं करिअर.
त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. त्यामुळे तुम्ही सर्वात आधी तुमचं करिअर घडवा आणि त्यानंतर बाकी गोष्टी होतच राहतात.
अपेक्षा, तुला काय सांगा वाटते? एक संदेश एकच दे, पण चांगला संदेश दे यांना की मुलांना की काय करायला पाहिजे, सातत्य कसं ठेवायचं वगैरे वगैरे, ते एक सांग तू यांना.
यश मिळणं नाही मिळणं हे आपल्या हातात नाही आहे, पण आपल्या हातात एकच गोष्ट आहे की शंभर टक्के ट्राय करणं, प्रयत्न करणं. म्हणजे आपल्याला रात्री झोपायच्या वेळेस सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे की नाही, आपण आपले आज दिवस शंभर टक्के आपण दिला आपण अभ्यासाला. मग प्रयत्न करणं आपलं काम आहे. नि मग यश मिळो नाही मिळो, पण एक दिवस ते मिळतातच, म्हणून सातत्य ठेवलं पाहिजे.
Thank you विद्यार्थी मित्रांनो. आपण दर्यापूरच्या एकलव्य एल्गार अकॅडमीवर आहोत. आम्ही सर्वांनी मिळून तुमच्यासाठी साधारणतः हे दोन शब्द किंवा तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन मिळावं यासाठी याचे आयोजन केलेले आहे. तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ आवर्जून पाहिलेला आहे, त्यामुळे धन्यवाद. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.